नमस्कार मित्रांनो, तुमचं विशाल जगदाळे व्लॉग सातारामध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आता मी रानामध्ये आलो आहे. तर माझ्या मागच्या साईडला बघू शकताय की या ठिकाणी मी तारावरती म्हणजे जाळीवरती वाटाणा केला होता. तर जाळीवरचा वाटाणा करायचं झालं की काट्या आल्या, तारा आल्या. तर मित्रांनो, इथं मी तार आणि काट्या गोळा करायला आलो आहे. तर मी पहिल्यांदा प्रयत्न केला हाताने तार गुंडाळायचा, परंतु लयच अवघड जात होतं हाताने तार गुंडाळायची. तर मित्रांनो, इथं तार गुंडाळण्यासाठी मी एक जुगाड केलेला आहे. तर मित्रांनो, चला बघूया की आपण हे जुगाड कसं तयार केलेलं आहे. तर चला बघूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय हे आपलं जुगाड आहे. मी आत्ता इथं 2.5 इंची पाईप आणि एक एल्बो आणि छोटासा 2.5 इंचीचा तुकडा घेतलेला आहे आणि दोन्ही साईडला दोन दोन कळक लावलेला आहेत आणि त्याच्यामध्ये पाईप हे केलेली आहे, घातलेली आहे. आणि या अशा प्रकारे मी तार इथं गोळा करतोय. मित्रांनो, मी पहिल्यांदा तार गुंडाळण्याचा प्रयत्न केला, परंतु मला तार गुंडाळायला खूप अवघड जात होतं. तर मी अशा प्रकारे हे जुगाड लावलं. तर मित्रांनो, कसं वाटतंय तुम्हाला हे जुगाड? आपलं देशी जुगाड आहे मित्रांनो. तर मला कमेंटमध्ये सांगा हे जुगाड कसं आहे आणि तुम्ही पण अशा प्रकारे तार गुंडळू शकताय अतिशय मस्त प्रकारे आणि एक नंबर आपल्याला ही तार गुंडाळायला येते. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय की आपण ही तार कशा प्रकारे गुंडाळतोय आणि खूप सोप्या प्रकारे तार आपल्याला ही गुंडाळायला जाते. म्हणजेच काहीच कसल्याच प्रकारचा त्रास होत नाही. फक्त आपल्याला ही पाईप गोल गोल फिरवायची आहे. बघू शकताय कशा प्रकारे तार ही आपण गुंडळतोय. सगळीकडं वावरामध्ये मला मागाशी फिरायला लागत होतं तार गुंडाळायला. तर मी युक्ती लावली की आपण ह्याच्यावरती असं आपण जुगाड करू शकतो या. आपली ही तार गुंडळून झालेली आहे, बघू शकताय. तर आपल्याला म्हणजे टोमॅटोची तार म्हणा किंवा आपण कुठल्याही प्रकारचं पीक केल्यानंतर म्हणजे वेलवर्गीय पिकाला मोस्ट ऑफली तार आणि काठीचा भरपूर प्रमाणामध्ये उपयोग लागतो. तर प्रत्येक शेतकऱ्याला अडचण हीच असती की तार कशा प्रकारे गुंडाळायची. तर आता आपण हे जुगाड लावलेलं आहे, तर बघू शकताय. आणि आता माझी ही तार गुंडळून झालेली आहे. तर ही पाईप कशी काढायची, तर बघू शकताय ही आपण ही पाईप अशी अडकवलेली आहे ह्याच्यामध्ये. तर ह्या साईडची तार आपली ही काढून झालेली आहे आणि ही फक्त आपण ही पाईप ह्या साईडनं फक्त उपसायची. आणि बघू शकताय, तर आपण ही पाईप काढलेली आहे आणि एल्बो जिथनं आहे तिथनं आपण आता एल्बो हा सोडवणार आहे. तर मित्रांनो, ही लाकडामध्ये दिसतंय ती तार मी हाताने गुंडाळलेली आहे. तर हाताने गुंडाळायला तार लय त्रास दाखवत होता, तर ही आपण तार पाईपीने गुंडाळलेली बघू शकताय.
मित्रांनो, आपला हा देशी जुगाड कसा वाटला तर मला हे कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला म्हणजेच Vishaljagadalevlogsatara या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर मित्रांनो, अशाच नवीन युक्ती आणि नवीन वेगवेगळ्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.